गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, गावातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि गावातील तरुण कार्यकर्ते, आपल्या गावात 1 जून ही जी जन्मतारीख ज्यांची ज्यांची आहे त्यांचा जो वाढदिवस साजरा करण्याचा जो कार्यक्रम जयहिंद फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजी राजे पालवे आणि ग्रामस्थ आणि त्यांचे सहकारी यांनी जो कार्यक्रम राबवला त्याबद्दल मी प्रथम आयोजकाचे, संयोजकाचे आभार मानतो. आणि हा एक स्तुत्य असा कार्यक्रम आहे, चांगला कार्यक्रम आहे. या वाढदिवसाच्या माध्यमातून सर्वजण एकत्रित येतील आणि याच माध्यमातून गावच्या विकासासाठी भर लागेल अशी मी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. गावात आपण पाहतो की खूप विकास कामं चालू आहेत. भव्य दिव्य असं पांडुरंगाचं मंदिर झालं, विठ्ठल रुक्मिणी मातेचं दिव्य असा सभामंडप होतोय. फार जुनं असं मारुती रायाचं मंदिर होतं, लाकडी बांधकाम होतं, त्याचंही भव्य असं मंदिर होतंय, आपल्यासमोर उभं राहतंय. गावच्या सर्वांच्या सहकार्याने, नोकरदार असतील, गावातील सर्व ग्रामस्थ असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, सर्वांच्या सहकार्याने ना भूतो ना भविष्यते असं हे मंदिर झालंय. अशाच पद्धतीने आपल्या मारुती रायाचं पण सुद्धा मंदिर लवकरच पूर्णत्वास जात आहे.
आई कोलूबाई चरणी विनम्र अभिवादन करून आपल्या गावातील जे वरिष्ठ मंडळी आहेत, माझे भाऊ, काका, आजोबा सर्वांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. आई कोलूबाई आपल्याला उदंड आयुष्य देवो, आपलं वय सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावं आणि आपल्या हातून देशाची गावाची सेवा घडो एवढंच सांगतो. त्यानंतर आपल्या गावचं आज कार्यक्रम झाला सकाळी दोस्ती हॉटेलपासून घाटामधून वरतीपर्यंत 100 झाडाचं रोपण करण्यात आलं. त्या झाडाच्या रोपणासाठी शिवाजी पालवे मेजर जय हिंद सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष यांनी अतिशय मोलाचा त्यामध्ये भाग घेतला. आणि सांगायचं झालं तर वृक्षारोपण करणं हे कोणाचंही काम नाही. वृक्षारोपण आत्तापर्यंत खूप वेळेस झालं. मी जसा लहान होतो तेव्हापासून बघतो, गेले 25 वर्ष वय, 25 वर्षात पाहिलं वृक्षारोपण भरपूर वेळेस झालं, पण वृक्षांची जी सेवा आलं का लक्षात, त्याची जी निगा राखली जाते ती शिवाजी पालवे मेजर यांच्याकडूनच राखली गेली. आत्तापर्यंतचा आपल्या गावचा इतिहास आहे. देवीवरती महादेव मंदिराजवळ ते झाडाचं वटवृक्षाच्या आकाराचं त्यांनी शिवलिंग टाईप वटवृक्ष लावून त्याचा दरवर्षी वाढदिवसाचा कार्यक्रम पार पाडतात. आज शिवाजीराजे यांचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त गावातील सर्वांच्या वतीने त्यांना उदंड आयुष्य लावं आणि गावाची सेवा हे मला गावाला सांगण्या इतकं मी मोठा नाही, कारण आपण बघताय हे मंदिर लोकांनी जरी वर्गणी दिली असेल, लोकांनी फुल फुलाची पाकळी सर्वांनी मदत केली, पण करून घेण्यामध्ये जर मोलाचा वाटा जर कोणाचा असेल तर ते आपले शिवाजी राजे पालवे यांचा आहे. आणि खरी गोष्ट सांगायची झाली, आज वाढदिवस साजरा करताना गावामध्ये मागच्या वर्षी छोटा कार्यक्रम पार पडला, पण आज त्याच्यापेक्षाही मोठा आणि प्रगतीपथावर असलेला जो कार्यक्रम, म्हणजे गाव जे प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतंय, आदर्श गाव म्हणून जी गावाची ओळख निर्माण होते ते या कार्यक्रमातून तुम्हा सर्वांना पाहायला भेटतंय. एवढंच बोलतो.
आज एक अभिमानाची गोष्ट आहे, ज्या शिक्षक लोकांच्या जन्मतारखेवरून आपल्या सगळ्यांचे 1/6 ही ज्या शाळेच्या वेळेस मुलाला घातलं जायचं त्यावेळेस आईवडील आज अडाणी असल्यामुळे त्यांनी काय केलं, शाळा 1 तारखेला उघडायची. शाळा 1 तारखेला उघडल्यामुळं प्रत्येकाच्या जन्मतारखा जवळजवळ आज आमच्या आरोग्य डिपार्टमेंटला म्हणा, बाकीच्या महसूलला म्हणा, सगळ्या डिपार्टमेंटच्या तारखा 1/6ला आजकाल बरीच मोठी एवढी मोठी फळी होती का प्रत्येकाची नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेली आहेत. आपल्याकडे तीन जे म्हणतो ना हिरे, मातीतून जे ज्याप्रमाणे हिरे खाणीतून ज्या कोळशाच्या खाणीतून हिरे जन्मत आहेत त्याप्रमाणे तीन हिरे आपल्या इकडे गावातले होते. एक ते एक म्हणजे महादेव पालवे, पंडित हिराजी पालवे आणि सर्वात मोठं म्हणजे महसूलमध्ये ज्यांनी काम केलं त्या पाथर्डी तालुक्यापासून फौजेमधून काम करून कुणाच्याही अडीअडचणीला याला उभा राहणारे असे डमाळे भाऊसाहेब यांचा बऱ्याच वेळा माझ्या जी आहे ना बऱ्याच वेळा त्यांना फोन केला गेला. कोणाच्या तलाठी असू काही असू, बदल्याचं काही असेल, कोणाला काही प्रमाणपत्र लागत असेल तर त्यांना फोन केला आहे. त्यांनी कधीही म्हणले नाही का मी काम करणार नाही.
विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित असलेले सुदर्शन महाराज कारखेले तसेच सर्व वडीलधारी मंडळी, वास्तविक जर पाहिलं आई जगदंबेच्या कृपेने आज आपल्या गावामध्ये साधारण 20 ते 25 लोकांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. यापूर्वी असा कधीही कार्यक्रम कोणी अशा सार्वजनिक स्वरूपाचा कार्यक्रम यापूर्वी कोणी घेत नव्हतं, परंतु आमचे मित्र शिवाजी पालवे यांचा नेहमी काहीतरी नवीन करण्याचा मानस असतो आणि त्याच अनुषंगाने आज सकाळी त्यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला.
1 जून हा सार्वजनिक जन्मोत्सव आपण अत्यंत उत्साहाने या ठिकाणी साजरा करत आहोत. आजच्या ह्या जन्मतिथीला जे जे सर्व जन्मलेले व्यक्तिमत्व आहेत आपल्या या गावामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणच्या जन्मभूमीमध्ये, त्या सर्वांचा जन्मदिन आपण अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी साजरा करत आहोत.
अतिशय एक चांगली संकल्पना आहे. मला वाटतं गेल्या वर्षी पण आपण हा उपक्रम या ठिकाणी राबवला होता, परंतु आज त्यापेक्षाही चांगल्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि गावामध्ये अखंड युनिटी, एकता जर आपल्याला कायम प्रस्थापित करायची असेल तर या प्रकारचे उपक्रम करणं हे अत्यंत अगत्याचं आहे. कारण एक चांगल्या प्रकारची प्रेरणा ही तरुणांना आणि पुढील पिढींना जर द्यायची असेल तर आपल्याला या प्रकारचे कार्यक्रम करणं अतिशय आवश्यक आहे.
सरकारी वाढदिवस म्हणून ज्याची मोठी ओळख आहे, कारण त्या काळामध्ये सुविधा नव्हत्या, त्यामुळं घरच्या मंडळींना तारीख लिहून ठेवणं कठीण होतं. परंतु खरंच ही 1 जून तारीख किशोर भाऊ ही मी समजतो की लक्की तारीख आहे, कारण एवढ्या माणसांचा एकाच दिवशी वाढदिवस होतोय म्हणजे हा एक चांगला योगायोग त्या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे जे सेवानिवृत्त झालेत भाऊसाहेबजी डमाळे, डॉक्टर पंडितरावजी पालवे, डॉक्टर महादेवजी पालवे या तिघांचंही जे एक कष्टातलं जीवन होतं, एक सेवेचं जीवन होतं, जिथं वेळ पाळावी लागत होती, अशा कष्टातून आज ते त्या ठिकाणी मुक्त झालेत आणि आता खऱ्या अर्थानं आपल्या गावासाठी आणि आपल्या परिवारासाठी त्यांच्या माध्यमातून नक्कीच वेळ मिळेल. आपण या ठिकाणी त्यांना तिघांनाही वडाची झाडं दिली. वडाची झाडं देण्यामागचं कारण की वटवृक्ष हा खूप मोठं आयुष्य असतं आणि हा मोठं आयुष्य असणारं झाड, त्या झाडाप्रमाणे यांना आयुष्य मिळावं, त्या झाडाच्या सावलीप्रमाणे त्यांचे जनसेवा घडावी अशा उद्देशानं आपण त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी सन्मान त्यांचा केला आहे. अभ्यासाशिवाय मनुष्याची प्रगती नाही. जो असा कठीण ज्ञानेश्वरीचा अभ्यास ज्यांनी केला असे हरिभक्तपरायण गुरुवर्य आदरणीय सुदर्शन महाराज शास्त्री खऱ्या अर्थानं आजच्या या कार्यक्रमाचे आपले प्रमुख आहेत. सकाळी त्यांचा एक फोटो बघितला, भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्या सोबत महाराजांचा मी एक फोटो त्या ठिकाणी बघितला आणि खरंच मला त्या ठिकाणी खूप अभिमान वाटला की शिक्षणाचा काय फायदा असतो, अभ्यासाचा काय फायदा असतो आणि संगतीचा काय फायदा असतो. कार्यक्रम वाढदिवसाचा आहे, वाढदिवस आपण साजरा करतोय, परंतु कुठंतरी वाढदिवस साजरा करत असताना आपलं गाव चांगल्या दिशेने जावं, आपले तरुण चांगल्या दिशेने जावेत, खऱ्या अर्थानं म्हणून आपण वेळोवेळी गावामध्ये वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतो. जीवन पुन्हा नाही, जीवन छोटं आहे, जीवन सुंदर आहे, फक्त चांगलं वागता आलं पाहिजे, चांगलं जगता आलं पाहिजे. हे जरी सगळ्याला कळत असलं तरी त्याच्यावर अंमल खूप कमी प्रमाणात केला जातो आणि हा अंमल कुठंतरी झाला पाहिजे. गावातला तरुण सुधारला पाहिजे, तरुणाला संगत चांगली मिळाली पाहिजे. मी उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आई कोलूबाई चरणी प्रार्थना करतो, आपल्या सर्वांना उदंड आयुष्य मिळावं, असाच पुढचा वाढदिवस आपण सर्वांनी एकत्रित येऊन साजरा करूयात. आणि जे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत त्यांच्यासाठी देखील ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपल्या जीवनामध्ये देखील खूप मोठा आनंद आपल्याला मिळावा आणि असंच आपण सत्य कार्यासाठी एकत्रित येत राहावं अशी या ठिकाणी मी आई कोलूबाई चरणी प्रार्थना करतो. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी सत्य काय असतं, अभ्यास काय असतो, ज्ञान काय असतं, विचार काय असतात, जीवन काय असतं, या ठिकाणी महाराजांच्या वाणीतून आपल्याला एक 10-15 मिनिटं महाराज बोलतील.
आणि नवीन ज्याच्या मंदिराचं काम चालू आहे असे भगवान श्री हनुमंतरायाच्या समोर त्यांच्या प्रांगणामध्ये आपल्या गावचं भूषण असणारे तीन व्यक्तिमत्व, महसूल विभागात ज्यांनी कार्य केले असे भाऊसाहेबजी डमाळे आणि आरोग्य विभागात ज्यांनी काम केले असे डॉक्टर महादेवजी पालवे आणि डॉक्टर पंडितराव पालवे. संपूर्ण भारतात सगळ्यात जमिनीच्या बाबतीत आणि सोर्सच्या बाबतीत जो ड्राय भाग आहे, गरीब भाग आहे, तो बिहार आहे. आणि भारतात सगळ्यात जास्त IPS आणि कलेक्टर बिहारचे. काही गोष्टी जर कमी झाल्या ना तर मुलं जास्त ताकद लावतात. तीच गोष्ट बीड जिल्हा महाराष्ट्रात आणि पाथर्डी तालुका हा जो भाग आहे हा आपल्या नशिबाला बिहारसारखा आलेला आहे कच्चा, पण आपल्या मुलांनी स्वतःच्या कष्टाने या भागात सुद्धा नंदनवन तयार केलंय. हा कोलेश्वरीचा आणि मोठदेवीचा आशीर्वाद आहे. हा भगवान बाबांनी आपल्या कुळाला दिलेला आशीर्वाद आहे, वामन भाऊचा नारायण बाबाचा आशीर्वाद आहे. बाबाचं वाक्य होतं, एकर विका पण शिका. शिक्षणाचं महत्व आता आता अलीकडच्या काळात नवीन लोकांना कळायला लागले, पण 70 वर्षाखाली शिक्षण म्हणजे काय याच्याबद्दल भगवान बाबांनी जो विचार मांडलेला तो आपल्याला माहिती आहे. त्यासोबत म्हणून तीन जण रिटायर झालेले आहेत. कोणत्याही क्षेत्रात काम करा, कोणत्याही क्षेत्रात जर काम केलं ना, इकॉनॉमिकल जो फायदा असतो आर्थिक, तो आर्थिक फायदा हा वैयक्तिक असतो, पण आपली जी कीर्ती आणि नाव होतं ना हे त्या माणसाचं कधी होत नाही, गावाचं नाव होत असतं. या तीन व्यक्तींनी बाहेर जी सेवा केलेली आहे त्यांचं जे नाव झालेलं आहे त्यांना कोल्हारचे म्हणून लोक ओळखतात.
पालवे म्हणून ओळखतात. हे आपल्या आडनावाचं, आपल्या कुळाचं, आपल्या गावचं भूषण म्हणून महाराष्ट्रामध्ये माणसं काम करत असतात. जे देश स्तरावर काम करतात, मिलिटरीमध्ये जवान आहेत, हे देश स्तरावरती आपल्या गावचं नाव रिप्रेझेंट करत असतात. म्हणून आपल्याला त्यांचा अभिमान असला पाहिजे. आपल्या गावचं भाग्य आहे, काही काही गावामध्ये जर विशिष्ट प्रकारची देवता किंवा देवी असली, एक वेगळ्या प्रकारचं वलय, ते देवीचा आशीर्वाद काम येतो जर ती देवी प्रसन्न असेल तर. कर्मयोग्य असतील तर ती देवी प्रसन्न असते, देव प्रसन्न असतो. नवीन मुलं भरती होत आहेत आणि जुने माणसं बरेच रिटायर होत आहेत. यावरून कोल्हारचा अंदाज घेतल्यानंतर असं कळतंय की तुमच्यावरती कोल्हेश्वरीची पूर्ण कृपा आहे, प्रसन्नता आहे आणि तिचा आशीर्वाद तुमच्या गावावरती आहे. आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे 1/6, आता बरेच जण म्हणले सरकारी वाढदिवस आहे, असं आहे तसं आहे, आणि काही काही लोक असं म्हणतात की वाढदिवस एवढे दिवस का नाही साजरा केला, अचानक का सुरू केलं? जे असं म्हणतात त्यांना काही त्रास आहे का? विनाकारण टेन्शन घेणारे लोक खूप आहेत बरं का. आपल्या भगवानगडाला कोटीमध्ये पैसा गोळा होतो, त्यांचे आकडे होतात, ते आकडे ऐकून काही लोक वाकडे होतात. आणि ते लोक आम्हाला म्हणतात, महाराज भगवानगडाला एवढा पैशाचं काय करणार? म्हणजे तुला काय टेन्शन आहे? वापरणारा वापरील, करणारा करील, तयार करणारा काम करील, दान करणारा वर्ग दान करतो. टेन्शन घेणारे माणसं टेन्शन घेतात. तसं वाढदिवस तुमची दृष्टी काय, विचार काय याच्यावरती आहे. एखादा ग्लास आहे, तो अर्धा भरलेला आहे, याला म्हणतात पॉझिटिव्ह. एखादा माणूस त्याच ग्लासला पाहून म्हणतो अर्धा रिकामा आहे, याला खानदानी बावटपणा म्हणतात. तसं महाराज आजपर्यंत आपली परिस्थिती नव्हती, आजपर्यंत आपल्याला माहीत नव्हतं. कोणत्याही वयात मी 1/6 ज्यांची जन्मतारीख आहे या पिढीला भाग्यवान मानतो. भाग्यवान आणि ही कर्तबगार पिढी होऊन गेलेली. 1, 6, 70, 80, 90 यांची जे जे लोक आहेत यांना यांची खरी डेट माहीत नाही, खरी डेट. पण येणाऱ्या ज्या पिढ्या घडल्यात आमच्यापर्यंतच्या, या सगळ्या लोकांची सेकंदापर्यंतची डेट आणि माहिती ज्यांच्यामुळे आज उपलब्ध आहे ती 1/6ची पिढी. हे लोकांनी स्वतःची डेट माहीत नाही, पण येणाऱ्या भावी पिढीला एवढं चांगलं घडवलंय आणि दोन टप्प्यातलं कार्य झालेलं आहे. एक तोही काळ पाहिला ज्या काळात गावात सप्र होते, गावामध्ये गरिबी होती, आणि आता आधुनिक जो काळ झपाट्यानं वाढतोय हाही काळ यासोबत सुद्धा ऍडजस्ट झालेली पिढी, म्हणून एक सेवा झालेली आहे. यानंतर आनंद आणि परमार्थाच्या सेवेमध्ये या आणि स्तुत्य उपक्रम ज्यांनी राबवला असे आपली ग्रामपंचायत असेल, तुमचे सामाजिक कार्यकर्ते असतील, ज्यामध्ये प्रामुख्याने आमचे शिवाजीराव पालवे मेजर आहेत.